TA motivation या मोटिवेशन चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांनी तुमच्या आयुष्यात भयंकर टेन्शन दिलं, मनावर ओरखडे काढले, आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कमी लेखलं, खाली खेचण्याचा कट रचला, त्यांना उत्तर देण्यासाठी ओरडायची गरज नसते, भांडायची गरज नसते, सूट घ्यायची गरज नसते. खरी शिक्षा केवळ असते ती अशी तसे की समोरच्याला कळतं, आपण हरलो. हा मजकूर वाचला स्वतःला थांबवू नका, कारण हे शब्द केवळ वाचण्यासाठी नाहीत, तर आत झिरपण्यासाठी आहेत. तुम्ही जर खरंच खूप काही सहन केलं असेल तर हे प्रत्येक वाक्य तुमच्यासाठी आहे. उपाय पहिला, स्वतःला सिद्ध करण्याचा निर्णय घ्या. त्यांनी तुम्हाला सतत सांगितले की तुझ्याकडून काही होणार नाही, तू फारसा साधा आहेस, तू कुवत नाही. त्यांना उत्तर देण्याचा सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे स्वतःला सिद्ध करणं. शब्दांनी नाही, पोस्टांनी नाही, स्टेटसनी नाही, परिणामाने. जर तुम्ही स्वतःच्या आयुष्यात पहिल्यांदा ठामपणे ठरवता की आता मी स्वतःसाठी उभा राहणार, तेव्हा आयुष्य वळण घेतं. त्या क्षणी तुम्ही कमकुवत नसता, फक्त विसरलेला असता की तुमच्यात काय ताकद आहे. लोक तुम्हाला खाली खेचतात कारण त्यांना तुमची उंची सहन होत नाही. लक्षात ठेवा, जमिनीवर पडलेला कोणी लाथ मारत नाही, उभा राहण्यालाच ढकललं जातं. दररोज स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी कालपेक्षा थोडं तरी चांगलं झालो का? जर उत्तर होकारार्थी असेल तर तुम्ही योग्य दिशेने चालतायत. उपाय दुसरा, भावनिक प्रतिक्रिया देणं थांबवा. ज्यांना तुम्हाला त्रास द्यायचा असतो त्यांना तुमच्या भावना पाहिजे असतात. तुमचा राग, तुमचं रडणं, तुमची अस्वस्थता हेच त्यांचं खाद्य असतं. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देता तेव्हा तुम्ही त्यांना कंट्रोल देत असता. पण ज्या दिवशी तुम्ही शांत राहायला शिकाल त्या दिवशी समोरचा गोंधळतो. शांत राहणं म्हणजे भित्रेपणा नाही, शांत राहणं म्हणजे स्वतःवर पूर्ण नियंत्रण. आणि त्याच स्वतःवर नियंत्रण असतं तोच खरा बलवान असतो. कधीकधी दुर्लक्ष हीच सगळ्यात मोठी शिक्षा असते, कारण त्यांना तुम्ही महत्त्व देता ते तुमच्यावर परिणाम करू शकतात. उपाय तिसरा, स्वतःचं मूल्य ओळखा. जर एखादा माणूस स्वतःला सतत कमी लेखत असेल तर प्रश्न त्याच्यात नाही, पण तुमच्यात आहे. तुम्ही त्याला ते करण्यासाठी परवानगी देता. तुमचं मूल्य कोण ठरवतं? तुमचं यश, तुमची मेहनत, तुमची प्रामाणिकता, ही चार लोकांची मतं. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला आतून स्वीकारता त्या दिवशी बाहेरचं जग तुमच्यावर परिणाम करणं थांबवतं. तुमचं अस्तित्व कोणाच्या मान्यतेवर अवलंबून नाही. तुम्ही श्वास घेताय, प्रयत्न करताय, शिकताय, हेच पुरेसं आहे.
उपाय चौथा, तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. सगळ्यात मोठी चूक काय असते माहिती आहे? चुकीच्या लोकांसाठी स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. जे लोक तुमच्या वेदनावर हसतात ते तुमच्या यशावर उभं राहू शकत नाही. त्यामुळे त्यांच्यासोबत वाद घालू नका. स्पर्धा नाही, फक्त अंतर. तुमची ऊर्जा तुमच्या स्वप्नांसाठी ठेवा, कारण यश मिळाल्यावर स्पष्टीकरण द्यावं लागत नाही. लोक आपोआप समजून घेतात. दररोज थोडंसं काम करा, पण सातत्य ठेवा. सातत्य हा असा हातोडा आहे जो सगळ्यात कठीण दगडही फाडतो. उपाय 5, तुमचं आयुष्य स्वतःच्या अटीवर जगा. लोक नेहमी सांगतील, असं कर, तसं करू नकोस, हे सगळं शोभत नाही, ते तुझ्या लायकीचं नाही. पण लक्षात ठेव, तुमचं आयुष्य जगणारे ते नाहीत, परिणाम भोगणारे ते नाहीत, पण निर्णय घेण्याचा हक्क त्यांना नाही. तुम्ही जर प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न केला तर शेवटी स्वतःलाच गमवाल. स्वतःसाठी उभं राहणं शिकणं हीच खरी परिपक्वता आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या अटीवर जगायला लागता तेव्हा काही लोक दूर जातात, काही ते ठीक आहे. कारण जे लोक तुमच्या स्वातंत्र्याला सहन करू शकत नाही ते तुमच्या यशालाही सहन करू शकत नाही. हा प्रवास सोपा नाही, पण खरा आहे. हा मार्ग कठीण आहे, पण तुमचा आहे. हे वाचताना जर तुमच्या मन हलकं वाटत असेल तर थांबू नका. स्वतःवर काम करत राहा, कारण खरी कथा अजून पुढे आहे. तर हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण की पुढचा पॉईंट खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. असे व्हिडिओ या चॅनलवर खूप अवेलेबल आहेत. जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही जे वाचत केलं ते केवळ शब्द नव्हते, ते तुमच्या आत दडलेली ताकद जागे करण्यासाठी सुरुवात होती. कारण त्यांनी तुम्हाला त्रास दिला, त्यांना खरंच धडा शिकवायचा असेल तर आता पुढची पायरी खूप महत्त्वाची आहे. उपाय सहावा, स्वतःला शिस्तीत बांधा. बहुतेक लोक इथेच हरतात. भावना असतात, वेदना असतात, राग असतो, पण शिस्त नसते. शिस्त म्हणजे स्वतःशी केलेली रोजची प्रामाणिक वचनपूर्ती. कुणी पाहत नसतानाही वेळेवर उठणं, काम करणं, स्वतःवर काम करणं हाच खरा बदल असतो. त्यांनी तुम्हाला कमजोर समजलं त्यांना सर्वात मोठा धक्का तेव्हाच बसतो जेव्हा ते पाहतात की तुम्ही आता भावनांवर नाही तर नियमांवर जगता. शिस्त ही शांतता असते, पण परिणाम प्रचंड मोठा असतो. उपाय सातवा, भूतकाळाला शिक्षक बनवा, ओझं नाही. तुमच्यासोबत जे चुकीचं झालं ते विसरणं शक्य नाही, पण त्यात अडकून राहणं हा स्वतःवर केलेला अन्याय आहे. भूतकाळ एक तुरुंग असतो. तेव्हा तुम्ही सतत का माझ्यासोबत असं विचारता, पण तोच भूतकाळ गुरु बनतो तेव्हा तुम्ही विचारता, यातून मी काय शिकलो?
त्यांनी तुम्हाला फसवलं, त्यांनी तुम्हाला हुशार केलं, त्यांनी तुम्हाला दुखवलं, त्यांनी तुम्हाला मजबूत केलं, त्यांनी तुम्हाला खाली पाडलं, त्यांनी तुम्हाला उभं राहणं शिकवलं. आता अनुभवाचा वापर स्वतःच्या उन्नतीसाठी करा. उपाय आठवा, यशाला शांत ठेवा पण ठाम ठेवा. सगळ्यांना दाखवून यशस्वी होण्याची गरज नसते. खरं यश बोलत नाही, ते दिसतं. त्यांनी तुमच्यावर शंका घेतली, तेच लोक एक दिवशी तुमच्याकडून प्रेरणा घ्यायला लागतात आणि तेव्हा स्वतःला काही बोलण्याची गरजच राहत नाही. तुमचं यश जर खऱ्या मेहनतीवर उभं असेल तर तेव्हा कोणीही हिसकवू शकत नाही. लक्षात ठेवा, झाड जर फळांनी भरतं तसं ते झुकतं. रिकामं झाडं जास्त आवाज करतं. उपाय नववा, योग्य लोकांची निवड करा. सगळ्यात महत्त्वाचा बदल इथे होतो. आयुष्य बदलायचं असेल तर आजूबाजूची माणसं बदला. जे लोक तुमच्या प्रगतीवर आनंदी होत नाही ते तुमच्या आयुष्यातील प्रवासीही असू नयेत. कमी लोक चालतील पण खरे चालतील. शांत लोक चालतील पण सकारात्मक चालतील. कारण चुकीची सगळं हळूहळू तुम्हाला स्वतःपासून दूर नेते. उपाय दहावा, स्वतःला साफ करा आणि पुढे निघा. हा सगळ्यात कठीण पण सगळ्यात शक्तिशाली उपाय आहे. तुम्ही स्वतःला दोष देतो, मी चुकलो, मीच कमजोर होतो, मीच परवानगी दिली. पण लक्षात ठेवा, त्यावेळी तुम्हाला जेवढं कळत होतं तेवढंच तुम्ही केलं. आज जास्त कळतंय कारण तुम्ही वाढलात. स्वतःला माफ न केल्यास तुम्ही कायम त्या लोकांच्या ताब्यात राहाल ज्यांनी तुम्हाला दुखावलं. माफी म्हणजे विसरणं नाही, माफी म्हणजे स्वतःला मुक्त करणं. आता एक क्षण थांबा, डोळे बंद करा आणि स्वतःला सांगा, मी आता जुन्या वेदना गुलाम नाही. हा प्रवास इथे संपला नाही, इथून सुरू होतो. आज तुम्ही वेगळा विचार करताय, हीच सुरुवात आहे. आज तुम्ही स्वतःला निवडायचं, हाच खरा विजय आहे. आणि जर हे शब्द तुमच्या मनाला भिडले असतील तर इथे थांबू नका. स्वतःवर रोज काम करा, कारण जे लोक शांतपणे बदलतात तेच लोक आयुष्य मोठ्या आवाजात जिंकतात. जर अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला यामधला कोणता पॉईंट आवडला. धन्यवाद.